arogyvibhagbharati दोन हजार पंचवीस. नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या आरोग्य विभागाच्या जाहिरातीनुसार त्यामध्ये लॅब टेक्निशियन म्हणजे प्रयोगशाळा तंत्रज्ञ आणि labassistant म्हणजे प्रयोगशाळा सहाय्यक या पदांचा देखील समावेश आहे. या दोन्ही तांत्रिक पदांच्या प्रश्नांचे स्वरूप कसे असेल ते आपण पाहू. मराठी विषय म्हणजे मराठी व्याकरण आणि मराठी भाषा यासाठी पंधरा प्रश्न आणि तीस गुण असतील. त्यानंतर इंग्रजी भाषा आणि इंग्रजी व्याकरण याकरता पंधरा प्रश्न आणि तीस गुण. त्यानंतर सामान्य ज्ञान आणि तार्किक क्षमता या विषयाकरता तीस प्रश्न आणि साठ गुण राहतील. असे नॉन टेक्निकल विषयांचा एकशे वीस गुणांचा पेपर असेल. तर आपल्या विषयाशी निगडीत तांत्रिक चाळीस प्रश्न असतील आणि त्याकरता ऐंशी गुण असतील. अशा पद्धतीने ही परीक्षा एकूण दोनशे गुणांची असेल. अधिक माहितीकरता आणि उपयुक्त व्हिडिओसाठी ज्ञानप्रभाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.